नमस्कार. सहकार भारती पुणे महानगर आयोजित सहकार बचत गट महोत्सव जो 10 आणि 11 मे 2025 गणेश कला क्रीडा केंद्र पुणे या ठिकाणी जो होणार आहे, या महोत्सवाला सहकार भारती महाराष्ट्र प्रदेशातर्फे मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. या निमित्ताने मला बोलावंसं वाटतं या सगळ्या यामध्ये की सहकार भारती ही सहकार क्षेत्रामध्ये काम करणारी सर्वात मोठी संघटना आज भारतभर प्रसिद्ध आहे आणि आज सहकार भारतीने संपूर्ण क्षेत्रामध्ये, सहकार क्षेत्रांमध्ये, सगळ्या विविध क्षेत्रामध्ये सहकार भारती काम करत आहे. यामधला बचत गट म्हणून आमचा एक प्रकोष्ठ आहे. या प्रकोष्ठामध्ये आज सर्व महाराष्ट्रभर आपण सहकार भारतीचं बचत गटाचं काम आपण करत आहोत. या बचत गटाच्या कामाच्या निमित्ताने बचत गटांच्या ज्या महिला आहेत त्या महिला सहकारातून त्यांचं सक्षमीकरण होणं, त्यांचं आर्थिक उत्पन्नाचा स्रोत वाढणं या दृष्टीने काही ना काही पावलं उचलायची हे सगळं ओळखून पुणे महानगराने 10 आणि 11 मेला हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाला सर्व पुणेकरांना आवर्जून उपस्थित राहायचं आहे. या महोत्सवामध्ये बचत गटाचे ज्या बचत गट खरोखर बचत गट चालवतात अशा महिलांना आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे. असे 100 बचत गट या सगळ्या महोत्सवामध्ये भाग घेणार आहेत. त्यांना आपण त्या ठिकाणी त्या महोत्सवामध्ये हजर राहून आपण त्यांच्या स्टॉलला भेट देऊन आपण त्यांचं मनोबल वाढवायचं आहे आणि त्यांची खरेदी करून आपण त्यांना एक चांगला सक्षम आर्थिक उत्पन्नाचा स्रोत त्यांना आपण द्यायचा आहे, जेणेकरून या सगळ्या बचत गट महिला किंवा बचत गट आहेत हे सगळे बचत गट भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतील आणि आपल्या उत्पन्नाचा स्रोत आपल्या कुटुंबाशी आणि कुटुंबाला आणि आपल्या जवळच्या लोकांना याचा लाभ होईल असं मला वाटतं. त्यामुळे मी सर्व पुणेकरांना ही विनंती करतो की सर्वांनी 10 आणि 11 मे रोजी या बचत गटाच्या महोत्सवाला सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं. धन्यवाद.